कसा झालो? हा, तुम्हाला कळालं तर मला सांगायचं गरज नाही, ठीक आहे. हा, आता तर 18 वर्षाचा झालो, काय ताकद त्या सूर्याची. हा, मनातल्या मनात विचार केला महाराज. बोला.
हे ऐसे विचारून मानसी छळन पुसे भरताशी, उद्या येतार विषय अनार्थाशी कारण.
महाराज तुला न सांगता गेलो तर अनर्थ घडल. बोला.
हे ऐकून कपीच्या उतर पोळाले भरताचे अंतर, बोलू आदरले खडतर कपी उत्तर ऐकता.
मारुतराय म्हणले उशीर झाला तर राग आला महाराज. भरत महाराज अंतर पोळालं महाराज. काय म्हणले?
न साधता राम कार्याशी उद्या पावता रवीशी, समूळ छेदन मी त्याशी बाणांग्रे शिक्षण अर्धे.
महाराज भगवंताचं कार्य झाल्याशिवाय यदा कदाचित त्या सूर्यानं उगवायचा प्रयत्नच केला तर नेस्त नाबूद करील, पदच्युत करील, त्या सूर्याची जागाच ठेवणार नाही मी, असा विश्वास भरताना दिलेला आहे.
हे तुझा उशीर होईला जरी तरी सपर्वत बाणांग्री बैसोनिया राम शरीर नामाधारी पाविना.
हो महाराज अशा प्रकारचं सगळं कार्य करील. काय ऐकून झाले महाराज?
एका जनार्दना शरण
ऐकायचं नाही.
हनुमान देईल समाधान, अति गोडा निरूपण सावधान परिसावे.
धान निरूपण सावधान परिसावे. झाली पोतीच झाली महाराज, की नाही? नाथराय जनार्दन स्वामीला शरण जाऊन कथेला पूर्ण विराम देतात महाराज. झालेली सेवा किंवा करून घेतलेली सेवा करविली तैसी केली कटकट, ते महाराज भगवान मारुतरायाच्या चरणावर समर्पण करून कथेला पूर्ण विराम. पुंडलिका वरदा हरे विठ्ठल. पुढे राहिले आता काय म्हणलं झालं काय?
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान, अतिगुण निरूपण सावधान परिसावे.
महाराज नाथराय जनार्दन स्वामीला असं एका जनार्दना म्हणलं की नाही महाराज, श्रोते मंडळीची आमची फजिती आली तर दुसऱ्याची एरियाचं काय नव्हतं. आम्ही डोळे झाकून म्हणालो आद्या झालाय, आता स्वस्ती श्री असल, हे की नाही? महाराज नाथराय जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात महाराज आता काय करील, दोघाचा भ्रम संपलेला आहे, आता मारुतरायाचं समाधान मारुतराय भरताचं करतील, अशी गोड कथा आहे.
चतुर एका जनार्दना करिता निज गुणा कथन, शब्दाशी उपरित होन निजरूपी लीन तो झाला.
महाराज आता लीन रूप झालेला परमात्मा आता परिहार सांगू लागले महाराज. बोला.
सोय निजरूपी लीन झाला तरी न नाही उगना, निज कथा गाव्या वहिला रावण ठेला साक्षत्वे.
महाराज नामानिमित्त मला ठेवलं. बोला.
हे कदाचित कोणी जाय म्हणून आडवा आहे, तर साची लागला आहे प्रत्ता नव्हे अनुमात्र.
परिहार सांगले महाराज आता भगवंत माझ्या हाताला धरलंय आणि माझ्याकडून ही कथा करून घ्याले, सरस पाठीमागं लागून करून घ्याले, असं परिहार देऊ लागले आहे.
तरी ते भरवसा नाही पोटी म्हणून श्रीरामाशी मज भेटी गाठी घालून ठेला वचती आती संकटी सांडिना.
महाराज माझा भरोसा नाही, माझ्या हाताला धरलंय, भगवंताच्या स्वाधीन केलंय आणि माझ्याकडून करून घेतलंय. बोला.
लागला से जेता तेता काहीही न चले मत, स्वदोनी आहाबुधी चित्त क्षीणव्रत मज केले.
महाराज अहम बुद्धी चित्त हे असणार बाजूला टाकून माझं क्षीण मला केलं या ठिकाणी, माझ्याकडून कार्य करून घ्यालेत, माझ्या सद्गुरूची कृपा आहे. बोला.
स्वभाव माझा करोनी गोळा एकाएकी पालतो न ठेला, उपाय सर्वता तुटला पडल्या पडल्या गाववी.
महाराज पडल्या पडल्या माझ्याकडून करून घ्यालेत, हे की नाही, मी करता नाही हे सांगू लागले गावबार आहे. बोला.
जने मी मौनी राहे म्हणून वाचेची सोय होय निजकृती सोय गाय करू काय मी आता.
काय करावं महाराज, वाचक तेच वालेत, लिहिणार तेच वालेत, फक्त मी निमित्ताचा धनी असणारा झालेला आहे.
काय न चले सर्वता चोखरले होते तत्वता, शरण आलो साधू संता विचाराता मज सांगा.
महाराज मला काही सुधारणा म्हणून सगळ्या साधू संताला शरण आलो, माझ्या डोक्याचा काही विचार चालना असं बोलू लागले.
तेरे प्रेमाचे बोलत प्रेमे अवथळकी सकल, तेने पद बलद उत्पत्तीची रिग नाही.
महाराज हे लिहिलंय, ह्याच्यातलं व्याकरण माहित नाही, ओवी पूर्ण आहे की नाही माहित नाही, काय लिहावं यातही मला कशा प्रकारचं ज्ञान नाही. बोला.
लागी स्वामीनाथा मज बोल नाही सर्वता, वरद हस्त माझे माता ठेवा आता क्षमा कीजे.
महाराज याच्यातली चूक बी नाही आणि बरोबर बी माझं नाही, चुकलेलं माझं असत पण बरोबर माझं, बरोबर कोणाचं मग तुमचं काय. महाराज त्या भगवंताची कृपा, सद्गुरूची कृपा आहे, है की नाही, त्यांचं आहे, माझं काही नाही. बोला.
तो कृपाळू साधू जाना उभय हास्य आणि गुण सोय बोलते झाले वचन अमृताहून सुखकारी.
मग महाराज भगवत साधू संतांना कृपा केली, अमृत रूपी वचन मला सांगू लागलेले आहे.
तू का भाकी दोषी करुणा कसा येशी होतो शिदिन वक्ता एका जनार्दन.
बरोबर. जनार्दन.